नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र बावीसावी आनंदाची दिवाळी दिवाळीचे दिवस जवळजवळ येत होते शाळांना सुट्टी झाली होती मी दापोलीस जवळच शिकत होतो त्यामुळे सुट्टी होताच घरी गेलो मला व माझ्या धाकट्या भावांना एक एक नवीन सदरा वडिलांनी केला परंतु त्यांच्या नेसूची धोत्री मात्र फार फाटली होती आईने ती सतरादा शिवली होती ती आता इतकी विरली होती की शिवणे कठीण झाले होते आम्हा मुलांना त्यांनी नवीन कपडे केले परंतु स्वतःला नवीन तोतरे घेतली नाहीत आईला वाईट वाटत होते परंतु ती काय करणार तिच्याजवळ थोडेच पैसे होते कितीतरी दिवसात तिलासुद्धा नवीन लुगडे मिळाले नव्हते परंतु तिला स्वतःचे इतके वाईट वाटत नसे परंतु वडिलांचे दैन्य पाहून तिचा जीव करपे रोज फाटका भाग निरळ्यांमध्ये लपून वडील वेळ मारून नेत असत मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीत घरी येतात दिवाळीच्या सुमारास बोटी सुरू होतात समुद्र शांत असतो मुंबईहून घरी येणारे लोक येताना फटाके खेळणी वगैरे दिवाळीसाठी मुलांना घेऊन येतात माझा मोठा भाऊ पुण्यास मामांकडे शिकत होता तो काही येणार नव्हता परंतु पुण्याहून कोणसे आमच्या गावी आले होते त्यांच्याबरोबर पुण्याच्या मामाने आईला भाऊबीजेचे तीन रुपये पाठविले होते आमच्यासाठीही खाऊ पाठविला होता ते तीन रुपये पाहून आईला आनंद झाला तिने सर्वांची खुशाली विचारली रुपये देऊन तो गृहस्थ निघून गेला आम्ही आईच्या भोवती जमा झालो मामाने खाऊ पाठविला आम्हाला दे आम्ही तिचा पाठीस लागलो जरदाळू व पेपरमिंटच्या वड्या होत्या आईने एक एक जरदाळू व दोन दोन वड्या दिल्या माझा धाकटा भाऊ दोन जरदाळू पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला आई म्हणाली अरे तो तुमच्यासाठीच आहे आज का एकदम संपवायचा आहे पुरवून खाल्लात तर तुम्हालाच बरेच दिवस पुरेल तो म्हणाला तर मग आणखी एक वडी दे आणि ही बदलून दे मला गुलाबी रंगाची दे आईने त्याला वडी बदलून दिली व शिवाय आणखी एक दिली आम्ही अंगणात खेळू लागलो चिंध्यांचा देशी चेंडू केला होता व धबाधबी आम्ही खेळत होतो आईने खाऊ फडताळात मुंग्या न येतील अशा व्यवस्थेने ठेवून दिला थोड्या वेळाने तिने मला हाक मारली मी घरात गेलो आई म्हणाली श्याम अमृत जाऊन नवीन धोतर जोड्यास काय पडते विचारू नये त्यांच्यासाठी हवा आहे म्हणून सांग घरात आहेत का म्हणून त्याने विचारले तर गावाला गेले आहेत उद्या येतील असे सांग चौकशी करून येण्यास मला सांगितले म्हणून आलो असे सांग जा मी अमृत शेटजींच्या दुकानात गेलो मोहन्या व बद्री त्यांचे मुलगे तेथे होते मोहन्या मला म्हणाला काय रे श्याम काय पाहिजे चित्रे पाहिजेत असतील म्हणून आलास होय ना मी त्याला म्हटले चित्रे देत नाहीस मग मा कशाला मागू मी तुझ्याजवळ कधी मागणार नाही परंतु धोतराचा भाव विचारा वयास मी आलो आहे कोणाला धोतर जोडा तुला त्याने विचारले नाही भाऊंसाठी चांगला लांब रुंद हवा पोत चांगले हवे किंमत काय ते विचारणाऱ्यास मी आलो आहे दोन तीन नमुने दे ते मी घरी दाखवून आणतो असे मी सांगितले मोहन्या मारवाड्याने दोन तीन प्रकारचे धोतर जोडे दिले अमृत शेठ म्हणाले दाखवून लवकर आण हो श्याम आम्ही काही घरी ठेवणार नाही व ठेवले तर पैसे देऊ असे मी अभिमानाने म्हटले तुझ्याजवळ भारी झालेत वाटते पैसे बापाजवळ तर फद्या नाही अमृत शेठ म्हणाले मला ते शब्द ऐकून वाईट वाटले अमृत शेटांचे आम्हाला कर्ज होते म्हणून ते तसे बोलले स्वाभिमानाने जगू म्हणणाऱ्याने मरावे परंतु कर्ज कधी काढू नये मी ते नमुने घेऊन घरी आलो व आईला दाखविले त्यातील एक आईने पसंत केला किंमत बेताचीच होती तीन साडेतीन रुपये काहीतरी होती आईने माझेजवळ पैसे दिले व म्हणाली हा घेऊ नये बाकीचे परत कर मी धोतरजोडे परत केले व एक विकत घेऊन आलो आईने त्यांची दोन पाने निरनिराळी फाडली व त्या प्रत्येकाला कुंकवाचे बोट लावून ठेवले वडील गावाहून परत आले तरी त्यांना ही गोष्ट कळली नव्हती दिवाळीच्या दिवशी पहाटे मंगलस्थान झाल्यावर आई वडिलांना नवीन धोतर नेसाव्यास देणार होती आम्ही मुले होतो तरी ती गोष्ट आम्ही फोडली नाही आईच्या कटात आम्ही तिची मुले सामील झालो होतो उद्याची दिवाळी आम्ही टाळक्यांच्या शेंगा आणून त्यातले इंद्रजव काढले ते वाटून आईने अंगाला लावण्यासाठी तयार करून ठेवले पायाखाली नरकासूर म्हणून चिरडण्यासाठी कारंटे आम्ही गोळा करून ठेवली अंगण झाडून स्वच्छ केले घाण दूर करणे म्हणजे खरोखर कर नरकासूर मारणे नरक हाच असूर नरक म्हणजे घाण ह्या घाणीसारखा दुष्ट राक्षस कोण आहे राक्षस शंभर माणसे खाईल परंतु घाणीतून उत्पन्न होणारा रोगरूपी राक्षस हजारो लोकांना खातो तरी तृप्त होत नाही घाणीसारखा शत्रू नाही पावसाळ्यात स्वतंत्र घाण होते विष्टा शेण सारे आजूबाजूला पडलेले असते ही घाण दूर करावयाची म्हणजे नरकासुराला मारणे होय आणि मोठी गंमत आहे सत्यभामीने नरकासुराला मारले ती कृष्णाला म्हणाली तुमच्याने हा मरणार नाही याला मीच मारेन घाण दूर करून स्वच्छता निर्माण करणे यात स्त्रियांचा हातखंड आहे पुरुष घरात घाण करतात परंतु बायका स्वच्छता ठेवतात बायकांच्या बाहेरपणात पुरुषांच्या हातात घर असते ते धड केर काढणार नाहीत चूल सारवणार नाहीत शेण नीट लावणार नाहीत भांडी घासणार नाहीत दिवे पुसणार नाहीत चार दिवसात घर म्हणजे उक्कीर्डा अशी स्थिती करून टाकतात परंतु स्त्रिया अंग धुतास पुन्हा सारे आरशासारखे स्वच्छ करतात नरकासूर सत्यभामास मारेल घाण स्त्रियाच दूर करतील परंतु अलीकडच्या स्त्रिया घरातील घाण रस्त्यात फेकतात राक्षस रस्त्यात ठेवला तरी तो वाईटच घाण रस्त्यात फेकू नये म्युन्सिपाल्टीच्या पेट्या असतील त्यात जवळ जाऊन घाण टाकावी आम्ही सारे स्वच्छ करीत होतो तुळशीचे वृद्धावन आईने नवीन घातले आईने पणत्या पुसून तयार केल्या वाती तयार केल्या सायंकाळी त्या ठिकठिकाणी आम्ही लावल्या पहाटे लवकरच उठावयाचे म्हणून आम्ही मुले लवकर झोपलो आई मात्र बराच वेळ काम करीत होती उटणी वगैरे तयार करीत होती मोठ्या पहाटे उठून आईने बाहेरच्या चुल्यात विस्तव घातला तिने स्वतः आपले न्हाणे आटोपले व मग आम्हा एकेकाला ती उठवून म्हणाली अंगाला उठणे तेल चोळू लागले आधी तेलाचे पाच ठिपके जमिनीवर काढून मग ती आमच्या अंगाला लावी खूप पाणी अंघोळीला ती देत होती वडीलही केव्हाच उठले होते त्यांनी देवाच्या पूजेसाठी फुले आणून ठेवली आमची स्नाने झाल्यावर ते आंघोळीस गेले आम्ही घरच्या देवाला नमस्कार केले व देवळातून सुद्धा जाऊन आलो आईने वडिलांना आंघोळीस पाणी दिले त्यांची अंघोळ झाली जुना कद नेसून त्यांनी देवाची पूजा केली देवांना थोडे वासाचे तेल त्यांनी लावले आज देवांनासुद्धा कढद पाण्याची आंघोळ रोज बिचारे थंड पाण्याच्या अभिषेकात कुडकुडायचे परंतु आज त्यांना गरम पाणी वडिलांनी देवाची पूजा केली करंजी अनारशांचा नैवेद्य होता पहाट झाल्यापासून भुत्ते भिक्षेसाठी येत होते अंबाबाईची गाणी म्हणत होते पैसा पोहे करंजी मागत होते व आम्ही त्यांना घालीत होतो वडिलांनी आम्हाला हाक मारली व देवांचा नैवेद्य त्यांनी आम्हाला दिला रोजचे सूर्याचे नमस्कार घालून ते देवळात गेले देवळातून थोड्या वेळाने ते परत आले माझे ग कुठे आहे आज दिसत नाही ते त्यांनी आईला विचारले त्यांची दोन अंगपुसनी केली किती फाटले होते ते आई म्हणाली अग मग नेसू काय आज आणखी महिनाभर ते गेले असते ते म्हणाले त्याचा अंत तरी किती पहावयाचा ते धोतर धुताना मला रोज लाज वाटत होती व वाईट वाटत होते आई म्हणाली अगं मला नेसायलासुद्धा वाटत होती परंतु करायचे काय लाज वाटली म्हणून वरून काही पैसे पडत नाहीत ते म्हणाले हे धोतर नेसा आज आईने धोतर पुढे केले हे कुठले कोणी आणले त्यांनी विचारले अमृत शेठजीकडून मी आणविले आई म्हणाली अगं तो मला उधार देत नव्हता मी त्याच्याजवळ मागितले का नाही परंतु तो उधार देईना माझी पूर्वीचीच बाकी कशी वसूल होईल हीच मला काळजी आहे तुम्हाला उधार देऊन फसलो असे तो म्हणाला तू घेऊन आलीस वाटते का मोहण्याला बोलावून त्याला गळ घातलीस वडील चौकशी करू लागले मी ते विकत आणले आहे श्यामने जाऊन आणले आई म्हणाली श्यामजवळ कोठले पैसे त्यांनी विचारले मी दिले आई म्हणाली तुझ्याजवळ कोठले त्यांनी विचारले पुण्याहून आप्पाने भाऊबीजेचे म्हणून त्या काळ्या कृष्णाबरोबर पाठविले आईने सांगितले केव्हा आला काळा कृष्णा त्यांनी विचारले झाले दोन दिवस आई म्हणाली तुझे लुगडे फाटले आहे त्याला ते झाले असते तुझ्या भावाने पाठवलेली ओवळणी तुझा त्यावर हक्क ते आम्हाला घ्यावयाचा हक्क नाही भाऊ म्हणाले तुम्ही व मी निराळी आहोत का इतकी वर्षे एके ठिकाणी संसार केला सुखदुःखे पाहिली नाना बरे वाईट अनुभव घेतले अजून का आपण निराळी आहोत माझे सारे तुमचेच आहे सा व तुमचे ते माझे आहे, आहे तरी काय आपणाजवळ तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मीच नवीन लुगडे नेसल्यासारखे आहे त्यातच माझा आनंद आहे नेसा मी त्याला कुंकुवाचे बोट लावले आहे आई म्हणाली मी नवीन धोतर नेसावे व तुला नवीन लुगडे नसावे याचे मला नाही का वाईट वाटणार तुला आनंद होत आहे परंतु मला दुःख होत आहे तू आपल्याला आनंद मिळाविलास आणि मला त्यांच्याने बोलवेना माझा आनंद तो तुमचाच आहे तुम्हाला बाहेर चार चौघात जावायचे असते गंगू आपांकडे आज सोंगट्या खेळायला बोलवतील गेले पाहिजे मला आज कोठे जायचे आहे बाहेर पुढे सवड झाली की आधी मला लुगडे घ्यावे असे उगीच मनाला लावून घेऊ नये आज दिवाळी आज साऱ्यांनी हसायचे आनंदात राहायचे आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदी व्हा आई म्हणाली तुझ्यासारखी जन्माची सोबती व अशी गोड व गुणी मुले असल्यावर मी का आनंदी होणार नाही मी दरिद्री नसून श्रीमंताहून श्रीमंत आहे मग मी का हसणार नाही का सुखी होणार नाही आण ते धोतर असे म्हणून आईच्या हातातून ते धोतर त्यांनी घेतले ते त्यांनी नेसले व देवांना नमस्कार केला वडिलांचे नेसूचे धोतर पाहून आम्हालाही आनंद झाला परंतु खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला तो अनुभव स्वतःच अनुभवून पाहावा लागतो प्रेमपूर्वक त्यागातील आनंद त्याची चव तसे करीत गेल्यानेच समजू लागते एकदा चटक मात्र लागली पाहिजे